चला सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. दिड लाख भरती प्रक्रियामधली भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. नागपूर महानगरपालिका जाहिरात आली, आता लेखा कोषागार भरतीची जाहिरात आली. म्हणजे एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जे सत्तेत आल्यानंतर आता त्यांनी जो शंभर दिवसाचा कालावधीचा जो काय नियोजन प्लॅनिंग प्रयोग बनवलेला आहे दिड लाख भरती प्रक्रियाचा, त्याच्या नागपूर महानगरपालिकेची जाहिरात एक दोन दिवस अगोदर आली आणि आज लेखा कोषागार भरतीची जाहिरात आलेली आहे. एकंदरीत सर्व भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, जाहिरात आलेली आहे. कधी फॉर्म भरायचा आहे, पात्रता काय आहे, निवड कशी होणार आहे, परीक्षा पद्धत कशी आहे, तुमचं वेतन किती आहे त्या ठिकाणी. तर तुम्ही पाहिलं असेल फक्त बेसिक वेतन एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. फॉर्म कोण भरू शकणार आहे, कोणाला फॉर्म भरता येणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळणार आहे. आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जॉईन करा, तिथं सुद्धा तुम्हाला ही पीडीएफ जी आहे ती मिळणार. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता आहे सगळ्या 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 विद्यार्थ्यांसाठी महत्वाचे. आता घेऊया वन बाय वन कोण फॉर्म भरू घेऊ शकतं त्या ठिकाणी, पात्रता काय याची ती पण या ठिकाणी बघूया. तर पहिलं सगळ्यात महत्वाचं तुमचं वेतन किती आहे, पदाचं नाव काय आहे, तर पदाचं नाव तुमचं कनिष्ठ लेखापाल आहे. काय पदाचं नाव? कनिष्ठ लेखापाल नावाचं पद आहे. सातव्या आयोगानुसार तुमचं वेतन आहे त्या ठिकाणी एस दहाचं वेतन आहे, खूप मोठं आहे. केवळ बिल, त्यासोबत तुम्हाला ऑनलाईन कधीपर्यंत फॉर्म भरता येईल तर तीस जानेवारी पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आणि तुम्हाला परीक्षा शुल्क भरण्यासाठी तीस जानेवारी शेवटची तारीख आहे. शेवटच्या तारखेच्या अगोदर फीस भरून घ्या आणि फॉर्म भरून घ्या. वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरता येतो. ठीक आहे. आता याची माहिती तुम्हाला देतो संपूर्ण डिटेल, काय पात्रता ती पाहण्या अगोदर तुम्ही जर सरळ सेवा करत असाल, एमपीएससी करत असाल, कुठलीही भरती, तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन लिंक दिली. एमपीएससीचे दहा पेपर आपण घेतले आहेत, नव्याण्णव फीस ठेवलेली आहे. ऍपला ऍप डाउनलोड करायचं, त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आणि ऍपमध्ये आल्यानंतर टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे अशा प्रकारे. या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज मिळेल, सगळ्यांनी घेऊन टाका. ठीक आहे. आरोग्य सेवक सुद्धा महत्वाचे आहे बघ, आरोग्य सेवक सुद्धा येणार आहे, काळजी करू नका. त्याच्यात सुद्धा आपण मागच्या वेळेस आरोग्याच्या मुलांना खूप फायदा झालेला आहे, त्याच्यात सुद्धा आपण दहावी आणि नववीचे टेस्ट घेतले होते. ठीक आहे. आता या महत्वाच्या पूर्ण जाहिरातीवर, इथं आहे तुमची संपूर्ण जाहिरात. जाहिरातीमध्ये काय जर पाहिलं असेल तर पहिलं एक नंबरच्या पेजवर येऊया. पाहिलं का, सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग, पुण्याचे पुणे विभागाचे म्हणजे संपूर्ण विभागाची याची सुद्धा जाहिरात येणार. ही चौऱ्याहत्तर पदाची आहे, वर्ग तीन. <clears throat> आता या ठिकाणी थोडंसं खाली येतोय, हे तुमचं पाहिलेलं वेतन, तुमचा अर्ज भरायची परिस्थिती आणि तुमच्या जागा. आता कनिष्ठ लेखापाल तुमच्या कास्टनुसार जागा आहे. टोटल जागाची तर पंच्याहत्तर आहे, त्यामुळे तुम्हाला थोड्या कमी जागा येतील, हरकत नाहीये. आणि फीस सरकारने अजूनही कमी केलेली नाहीये. <clears throat> चला कोणी सूरज दादा घेतोय मी. हा, आरोग्याची सुद्धा जाहिरात येणार आहे सगळ्या लवकर. जानेवारीमध्ये सरासरी जानेवारी फेब्रुवारी हे दोन महिने असे असतील नुसत्या जाहिरातीसाठी भरून ठेवले दोन महिने, एवढे जाहिराती असतील या दोन महिन्यामध्ये. आणि एक्झाम सगळ्या त्या ठिकाणी बघा मार्च एप्रिल मार्च एप्रिल एक्झामच्या असतील.
ह्या सगळ्या तुमच्या कास्टनुसार अनुसूचित जाती जमाती हे तुमच्या कास्टनुसार इथं जागा आहेत सगळ्या. ठीक आहे, एक सेकंड. हा बघा, अनुसूचित जाती जमाती तुमच्या कास्टनुसार इथं जागा, सर्वसाधारण तुमच्या जागा, महिलांच्या, खेळाडूंच्या, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांगवाल्यांच्या, पदवीधर, अंशकालीन, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त. ठीक आहे, या जागा आहेत. आता जागा पाहण्याअगोदर तुमचं त्या ठिकाणी वय पाहणं गरजेचं आहे. फीस किती बघायची, आजचा अभ्यासक्रम कसा आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, तुमची प्रोफाईल तयार करायची, सादरीकरण आणि परीक्षा शुल्क भरायचं आहे. संपूर्ण तीन प्रोसेस आहेत फॉर्म भरताना. ही वेबसाईट आहे तिथं Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in he website आहे. तिथं जाऊन तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन वर क्लिक करायचं आहे आणि तिथून तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग तुम्हाला एक लॉग इन I D password येईल आणि मग तुमचं लॉग इन I D password टाकून संपूर्ण फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर तुमचं अर्ज सादरीकरण, परीक्षा शुल्क भरलं, त्याच्यानंतर प्रोसेस तुमची कंप्लीट होईल. आणि तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, अर्ज सुद्धा निवडायचा आहे. तुम्हाला कुठलं परीक्षा केंद्र आहे बघा, परीक्षा केंद्र तुम्हाला तीन निवडता येणार आहे. किती? तीन परीक्षा केंद्र तुम्हाला निवडता येणार, जे तुमच्या जवळचे आहेत ते परीक्षा केंद्र तीन निवडा. आणि तुम्हाला एक दहा दिवसा अगोदर परीक्षेच्या हॉल तिकीट येईल, त्याची सुद्धा माहिती मी देईल, काळजी करू नका. ठीक आहे, फॉर्म कसा भरायचा काय ते सांगायची आवश्यकता, सगळं पीडीएफ मध्ये दिलेलं आहे, काही बघायची गरज नाही. मोबाईल फॉर्म भरू शकता किंवा जवळच्या नेट कॅफे जाऊन सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. या अर्ज सादरीकरणाची वेबसाईट आहे, हरकत नाहीये. चला आता फॉर्मॅट तुम्हाला दिलाय बघा. <clears throat> तुम्हाला डॉक्युमेंट काय काय अपलोड करायचे बघा. आता काय केलं, सगळ्याच जाहिरातीला त्यांनी एक रिव्हारी रिव्हेरीफाय केले की सगळ्याचे डॉक्युमेंट तुम्हाला ते आता काय करायला अपलोड करायला लावतं. इथं बघा, तुमच्या दहावीचं पीडीएफ आहे, त्याचा फॉर्मॅट शंभर केबी मध्ये आहे, दोन एमबी आहे. वयाचा पुरावा अपलोड करायचा आहे, जन्माचा पुरावा करायचा आहे, म्हणजे शैक्षणिक माहिती ती अपलोड करायची, तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायचं आहे, M S C I T असेल त्याच्या संदर्भात एखादं दुसरं सर्टिफिकेट असेल ते सुद्धा तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. दादा आरोग्य सेवकचं घेतोय मी आज लाईव्ह आहे, आरोग्य सेवक संदर्भामध्ये मोठी अपडेट आहे. राखीव प्रवर्ग उमेदवाराचं का तुमचे कास्ट असेल तर कास्ट प्रमाणपत्र, दुर्बळ आर्थिक घटक ईडब्ल्यू असेल तर ईडब्ल्यू एस त्या ठिकाणी प्रमाणपत्र आहे. ठीक आहे, ईडब्ल्यू एस सुद्धा तिथं प्रमाणपत्र दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं बघा, हे झालंय का? हा, माजी सैनिक तुमचं नॉन क्रिमिनल असेल तर सगळं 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 तुमच्या कास्टचा पुरावा, खेळाडू विवाहित असेल जे असेल ते, महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र डोमासाईल पाहिजे, लहान कुटुंबापर्यंत मराठी भाषेचं नॉलेज सगळे हे काय पाहिजे आवश्यकता नाही, सगळ्यांना माहिती. आता परीक्षा शुल्क महत्वाचं आहे, हे सगळ्यात महत्वाचं की खुला प्रवर्ग हजार रुपये. वाटलं होतं नवीन सरकार आलंय का परीक्षा फीस कमी करेल, साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत फीस करेल, गरीब पोरांचा फायदा होईल, किंवा लय झालं तर हायेस्ट पाचशे रुपये होईल. त्यांनी अजिबात बदल केला नाही. टी सी एस I B ला खाऊ द्या, काय खाऊन द्यायचंय, गरीब पोरांची वाट लागू द्या. कारण एवढे जर दीड लाख तुम्ही पद भरती काढणार आहेत आणि सगळ्या पोरांना एका फीसचे जर हजार नऊशे भरायला लागलात तर पोरांची बोंब वाजून जाईल ना तिथं. राखीव प्रवर्ग नऊशे याच्या संदर्भामध्ये आपलं बोलणं झालंय, घेतोय मी, काळजी करू नका. याच्या संदर्भात आवाज सगळ्या पोरांना उठवावं लागणार आहे, सगळ्या रिडिंगला जाऊन आपण सुद्धा त्या संदर्भामध्ये अग्रेसर राहणार आहे. त्यामुळे शक्यतो नवीन सरकार आले तर एक सकारात्मक बाबून असेल.
देवेंद्र फडणवीस अजून माहिती नाहीये, <clears throat> त्यांच्या त्यांना एक वेगळी माहिती की जे नीटवाले आहेत ते फीस जरा जास्त देतात, एमपीएससी पोरं कसे जगतात त्यांना अजून याविषयी माहिती नाही. तर नक्की या ठिकाणी तुमची जर फीस कमी झाली तर चांगला मुद्दा आहे, हरकत नाही. आता फीस ओपनला हजार आणि कास्टवाल्या नऊशे रुपये सगळ्या. ठीक आहे, परीक्षा सुरू झाली. सर्वसाधारण सूचना बघायची आवश्यकता, तुम्ही वाचून घ्या. हे पीडीएफ तुम्हाला सांगतो महत्वाचं काय काय तेवढं सांगून देतोय. परीक्षेचं स्वरूप कसं आहे <clears throat> बघा, तुमची मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी. जशी तुमची तलाठी भरती झाली, ग्रामसेवक झाली, आरोग्यसेवक झाली, इतर ज्या भरती झाल्या सगळ्या सरळ सेवेला हाच सिलेबस असतोय. पंचवीस प्रश्न मराठी, पंचवीस इंग्रजी, पंचवीस तुमचे सामान्य ज्ञान आणि पंचवीस बौद्धिक चाचणी. आता इथं मॅथ आणि बौद्धिक चाचणी काही ठिकाणी असतं, इथं फक्त बौद्धिक चाचणी दिले तर मॅथचे प्रश्न येणार नाहीत, परंतु आकडेमोड टाईपमध्ये मॅथचे सुद्धा प्रश्न तुम्हाला येतील. नक्की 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 आज असणार लाईव्ह दादा, काळजी करू नका. आरोग्यसेवक शंभर टक्के. <clears throat> हा, तुमचा वेळ किती द्या, किती प्रश्न आहे तुम्हाला? टोटल शंभर प्रश्न आहे, दोनशे गुण आहेत आणि वेळ तुम्हाला एकशे वीस मिनिटाचा वेळ आहे, म्हणजे दोन तासाचा वेळ आहे. परीक्षा तुमची टी सी एस घेणार आहे, ऑनलाईन एक्झाम असणार आहे. ठीक आहे, सांगतो याची सुद्धा त्या ठिकाणी. हा, उमेदवाराने एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे आणि पंचेचाळीस टक्के पडून तुमचा काहीच होणार नाही. तुम्हाला शंभर प्रश्न आहेत, या शंभर प्रश्नापैकी साधारणतः तुमचे एक लक्षात ठेवा, एटी सिक्स प्लस मध्ये प्रश्न बरोबर आला तर तुमचं कुठलीही सरळ सेवा असू द्या, महाराष्ट्रातली कुठलीही सरळ सेवा द्या, डोळे झाकून जर एटी सिक्स प्रश्न तुम्हाला बरोबर येत असतील तर तुमचे चान्सेस आहेत तिथं. हा, आणि नॉर्मलायझेशन पद्धत असणार आहे, कारण जास्त फॉर्म आले तर <clears throat> तुमचे जास्त वेळा एक्झाम होतात, टाइम जास्त लागतो, त्याच्यामुळे त्याची नॉर्मलायझेशन सुद्धा होतंय. बघा, कम्प्युटर बेस्ड एक्झाम टेस्ट आहे, एक सत्रापेक्षा अंतिम सत्र तिथं असणार. विषय तुमचं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान दिलेलं आहे. आपले टेस्ट सिरीज सुद्धा सगळ्यांनी घ्या. इंग्रजीचे सगळे प्रश्न आतापर्यंत टी सी एस ने विचारले, सगळे प्रश्न आपल्या <clears throat> ऍपमध्ये दिलेले आहेत, सगळे बघून घ्या. तुमचा संपूर्ण सिलेबस इथं दिलाय. बघा, सिलेबस महत्वाचा आहे. इथं काय सिलेबस मध्ये महत्वाचं आहे, इथं तुम्हाला आउट ऑफ मार्क आले पाहिजे. ठीक आहे, इथं पंचवीस पैकी पंचवीस, चोवीस, ठीक आहे, हा खूपच कमी झालं तर तेवीस मार्क आले पाहिजे. इंग्रजीमध्ये <clears throat> इथं तुम्ही सगळ्या टी सी एस ने आतापर्यंत आलेले प्रश्न बघा, ते रिपीट होत आहेत. इथं इंग्रजीमध्ये सांगता येत नाही किती मुलांना मार्क पडतात, ज्यांना जास्त मार्क तो मुलाचं सिलेक्शन होतंय. इथं बघा सामान्य सगळे विषय, इतिहास आहे तुमचं, पॉलिटी आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे, पर्यावरण दिलं यांनी थोडंसं इथं, ठीक आहे, सामान्य विज्ञान तंत्रज्ञान दिलेलं आहे, त्याच्यासोबत अर्थशास्त्र सुद्धा आहे, अर्थशास्त्र नियोजन विकास संस्था यांनी स्वतः दिलं का अभ्यासक्रम हा त्यांच्याच जाहिरातीमध्ये दिलाय त्यांनी. चालू घडामोडी, माहिती अधिकार अधिनियम दिलाय, म्हणजे याच्यावरती साधारण एक दोन <coughs> एक प्रश्न विचारते तुम्हाला पंचवीस प्रश्नापैकी माहिती अधिकारचा. बुद्धिमापन चाचणीमध्ये बघा, सामान्य बुद्धिमापन चाचणी दिले, अंकगणित सांख्यिकी बघा, इथं बुद्धिमापन चाचणी दिले वर आणि खाली अंकगणित सांख्यिकी हळूच लिहिले, म्हणजे तुम्हाला अंकगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार जे काय दशांश अपूर्णांक आहे, आकडेमोडा यावर सुद्धा प्रश्न विचारतील. सूर्यदादा नक्की घेतो. टायपिंग सर्टिफिकेट लागतं का? हो घेतोय. पात्रता आली, पात्रता आहे, पात्रता घेतो मी, काळजी करू नका, आहे त्याला. काय नेमकी पात्रता आहे ते पण सांगतो मी. आदिवास <coughs> डोमासाईल कंपल्सरी आहे, ठीक आहे.
त्याच्यानंतर खाली पात्रता अजून आलो नाही आपण, आता वयोमर्यादा आलो. वयोमर्यादा कितीपर्यंत वय लागतं बाबांनो? तुम्ही जर ओपन मध्ये आहात तर तुमचं अडतीस वर्षापर्यंत, कमीत कमी अठरा वर्ष, सगळ्या कास्टला कमीत कमी अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे. आणि <clears throat> open मध्ये असाल तुम्ही तर अडतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. तुम्ही मागासवर्गीय आहात तर त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही दिव्यांग आहात तर तुम्ही पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. माजी सैनिक असाल तर तुम्हाला अडतीस वर्ष प्लस तुमचं सशस्त्र सेवा दलात जी काय सेवा केली प्लस तुम्हाला तीन वर्ष. ठीक आहे. त्यानंतर खेळाडू असाल तर त्रेचाळीस वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त दोघांनाही त्या ठिकाणी पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. आणि तुम्ही पदवीधर अंशकालीन असेल तर पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल स्वातंत्र्य सैनिकाचा पाल्य असेल, एकोणीसशे एक्क्याण्णव जनगणना करणाऱ्या कर्मचारी असेल किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरचे निवडणूक कर्मचारी असेल तर त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत ते काय करू शकतात, इथं फॉर्म भरू शकतात. चला, हा ही वयोमर्यादा आहे तुमचं. आता शैक्षणिक पात्रता, आता कोणतरी कमेंट केली होती की टायपिंगला शैक्षणिक पात्रतामध्ये तुमचं संवैधानिक कुठलीही डिग्री, कोणत्याही शाखेची पदवी, कुठलीही तुमच्याकडे डिग्री पाहिजे. तुमचं बी ए झालं असेल, ठीक आहे, बी एस सी झालं असेल किंवा बी कॉम झालं असेल, बी कॉम झाला असेल, कुठलंही डिग्री चालते, एनी डिग्री. ठीक आहे. आता त्याच्यासोबत तुम्हाला तांत्रिक अजून एक दुसरी दिली, काय बाबांनो, तुमचं मराठीचं टायपिंग तीस पाहिजे, ते नसेल तर तुमच्याकडे इंग्रजीचं टायपिंग फोर्टी पाहिजे, मराठी थर्टी पाहिजे किंवा इंग्रजीचं फोर्टी. बघा इथं किंवा शब्द प्रयोग केला, दोन्हीपैकी एक कोणतंही चालतं, मराठी थर्टी किंवा इंग्रजी फोर्टी, कुठलीही टायपिंग पण कंपल्सरी आहे, दोन्हीपैकी कुठलीही द्या. चला, सोलापूर आले नाही, घेतो घेतो तुमच्या लाडक्या बहिणीचं पण घेतोय, काळजी करू नका, हे पण घेतोय मी, ही पण महत्वाची माहिती आहे कारण नोकरी, सरकारी नोकरीचा प्रश्न आहे. लाडक्या बहीण तुम्हाला येतील पैसे, काळजी करू नका. कळतंय का? म्हणजे तुमचं एक तर डिग्री पाहिजे, त्याच्यासोबत तुमचं टायपिंग पाहिजे, मराठी थर्टी झाले असावं, मराठी थर्टी नसेल तर इंग्रजी फोर्टी, दोन्हीपैकी एक कुठलंही पाहिजे. हा, इंग्रजी थर्टी चालत नाही, हा मराठी थर्टी इंग्रजी फोर्टी लक्षात ठेवा. झाले शैक्षणिक पात्रता. संगणक, तुमच्याकडे M S C I T किंवा कुठलं एखादं जे प्रमाणपत्र आहे ते पाहिजे. बघा नमूद केल्याप्रमाणे संगणक अर्हता आवश्यक आहे. त्याच्यानंतर खालचं तथापि बघा, तथापि काय म्हणताय वित्त विभाग असेल, सामान्य प्रशासन, बघा नियुक्तीपूर्वी, बघा नियुक्तीपूर्वी संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केले नसल्यास सामान्य प्रशासन विभागात सांगितल्यानुसार तुम्हाला तर संगणकाची अर्हता दिनांक दोन वर्ष, म्हणजे तुमच्याकडे M S C I T नसेल काळजी करू नका, M S C I T compulsory नाही, तुमच्याकडे नाही M S C I T तर दोन वर्षामध्ये तुम्हाला ते काढून द्यायचे. ठीक आहे. हा, M S C I T काय कंपल्सरी कोणासाठी नाही, घेतो मी सगळ्यांना. हा, शिवाजी वरपे दीड लाख भरती आहे, दीड लाख भरती आहे, त्यात पहिल्या वर्षामध्ये पन्नास हजार भरणार आहे किंवा त्यांचा शंभर दिवसाचा कालावधी, काही दीड लाख म्हणले त्यांनी परत पन्नास हजार म्हटले, त्यांना कन्फर्म नाहीये, परंतु आपण दीड लाख जी काय भरती प्रक्रिया करणार आहे त्याच्यामध्ये खूप मोठे. आता मनपाचा जर विचार केला एक तीस तीस एक हजार नुसत्या मनपाच्या, महाराष्ट्राच्या मनपाच्या खूप जागा आहेत.
एवढ्या त्या ठिकाणी रिक्त जागा आहे तुम्हाला दाखवणार आहे. यानंतर ते पण घेणार आहे की कुठल्या जाहिराती येणार. प्रवेशपत्र तुम्हाला तुमचं हॉल तिकीट मिळणार आहे, काळजी करू नका. एक्झामच्या त्या ठिकाणी सात दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मिळेल. फॉर्म कुठून भरायचा आहे तुम्हाला, तर ही वेबसाईट आहे डब्ल्यू डॉट इथून Mahakosh dot Maharashtra dot G O dot in जायचंय आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, परीक्षा शुल्क भरायचे, तुमची संपूर्ण माहिती भरायची डिटेल आणि एक्झामची तयारी करायची. आणि आपला ऍप डाउनलोड करा, तिथं तुम्हाला इंग्रजीमध्ये आतापर्यंत टी सी एस ने विचारलेले सगळे सगळे प्रश्न दिलेले आहेत. चॅप्टर, त्या चॅप्टरवर आतापर्यंत विचारलेले प्रश्न सगळे सगळे, समजा नाऊन चॅप्टरवर किती प्रश्न आले, चेंज वाईजवर किती प्रश्न आले, ते प्रश्न त्याचं उत्तर, डिग्रीवर किती आलेला आहे, क्वेश्चन टॅगवर किती आलेला आहे, सगळे प्रश्न दिले. ठीक आहे, आता हे काय, हा चला लेखापालसाठी याचे काय आवश्यकता आहे ते याच्यासाठी दिव्यांग झाले. आणि संपूर्ण जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्रामला सुद्धा आहे, आपल्या टेलिग्रामने सगळ्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. ठीक आहे, आपल्या व्हॉट्सअपला सुद्धा मिळून जाईल, काळजी करू नका. अटी शर्ती काय नाही, ऑनलाईन एक्झाम आहे, तुमच्या मार्कानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि सिलेक्शन झालं की लगेच तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. हे तुम्हाला आवश्यक कागदपत्र, प्रमाणपत्र पाहिजे एवढे, परीक्षेसाठी ऑनलाईन <coughs> छायांकित प्रत, तुमचं परीक्षा शुल्क भरणा प्रत, हे जे काय आहे ते तुमचं जन्माचा पुरावा ह्या तुमच्याकडे असाव्या. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती आहे. अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती तथा सहसंचालक लेखा कोषागार पुणे विभागाचे, कोणाची, पुणे विभागाचे आहे. आता बाकीच्या राहिलेल्या ज्या विभाग आहेत हा पुणे विभाग आहे, सगळ्या विभागाच्या सुद्धा ह्या जाहिराती येतील. ओके, चला सांगतो, काळजी करू नका. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यांना लाईक करून द्या, पटपट लाईक करून द्या एकदा. ठीक आहे, हा आणि नॉर्मलायझेशन पद्धत आहे, नॉर्मलायझेशन पद्धत आहे, लक्षात असू द्या. या नॉर्मलायझेशन सगळ्या पोरांना परेशान करून टाकले. हा, ही नॉर्मलायझेशन तुमची पद्धत आहे, त्याच्यामुळे लक्षात असू द्या. तुमच्या मार्कामध्ये आता टार्गेट ठेवा एक नव्वद प्लस मार्काचं, जे काय जमत नाही ते व्यवस्थित करून घ्या. ठीक आहे, थांबतो.